लाडक्या बहिणींची प्रतीक्षा अखेर संपली. आजपासून लाडकी बहीण योजनेचा सहावा हप्ता बँक अकाउंटमध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर तुम्ही देखील तुमचा एस एम एस चेक करा, तुमच्या मोबाईलवर आलेला मेसेज चेक करा, गुगल पे फोनपे चेक करा, बँक बॅलन्स चेक करा. अनेक महिलांच्या खात्यामध्ये सहावा हप्ता एकवीसशे रुपये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे आणि अतिशय आनंदाची बातमी आहे. तर अतिशय महत्त्वाचा अपडेट हा आहे की लक्षात घ्या, सरकारने केवळ बारा बँकेच्या खात्यामध्येच हे पैसे पाठवलेले आहेत. अशा बारा बँका आहेत, त्या बारा बँकांची लिस्ट देखील व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. सोबतच काही बँकांना काही बँकांचं खातं जे आहे ते जर तुमचं खातं त्या बँकेमध्ये असेल तर त्या बँकेमध्ये लाडक्या बहिणी योजनेचे पैसे सरकारला आता जमा करता येणार नाही. अत्यंत महत्त्वाचा अपडेट आहे, आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि ताबडतोब एक लाईक करून द्या. आमची विनंती आहे की माता भगिनींनो, तुम्ही चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब देखील करा. आता मोबाईल अकाउंटला पैसे आलेले आहेत तर तत्काळ ते चेक करायचे आहे. गुगल पे वापरत असाल, फोनपे वापरत असाल, तुमचा बँक बॅलन्स जर तुम्हाला चेक करता येत असेल, तुम्हाला अजूनही पैसे आलेले नसतील तर तुमचे हे आता येणार आहेत. पण त्याआधी राज्याचे जे उद्योगमंत्री आहेत उदय सामंत यांना जे पत्रकार आहेत त्या पत्रकारांनी प्रश्न विचारला. उदय सामंत यांनी गोष्टी क्लिअर केल्या. पहा, महिलांमध्ये दोन तीन दिवसांपासून खूप जबरदस्त वातावरण झालं होतं. महिलांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं की पडताळणी होणार, त्याबरोबर सरकार फसवणूक करीत आहे, सरकार फसवेगिरी करत आहे आणि युटर्न मारला आहे, सरकार पैसे देणार नाही, अशा चर्चा शंका महिलांच्या मनामध्ये होत्या. पडताळणी होणार आहे याविषयीची शंका येत होत्या. पण त्यावर जे उदय सामंत आहे तर त्यांना प्रश्न विचारला पत्रकारांनी आणि त्यावर असं क्लिअर उत्तर दिलं त्यांनी, जे ऐकून महिला आनंदित झाल्या. ती क्लिप आपण बघूया की नक्की ते काय म्हटले होते. लाडकी बहीण योजनेसंदर्भात नियम अटी बदलल्यात का, हप्ते बंद होणार का, कोणत्या महिलांचे खाते तपासले जाणार, तर याविषयीची क्लिअर बातमी काय आहे आणि काय नाही तर ते आपण बघणार आहोत. त्यानंतर लगेच कोणती बारा खाते आहेत, कोणत्या बारा बँका आहेत, इंडिया इंडियन पोस्टामध्ये जर खातं असेल तर त्यासाठी खूप अर्जंट तातडीची सूचना आहे. तर त्या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या आपण लगेच बघणार आहोत, मी तुम्हाला सांगणार आहे. उदय सामंत लाडक्या बहिणींच्या अटीविषयी एकदा म्हटले की माझी लाडकी बहीण योजना आल्यानंतर ज्या पद्धतीने माननीय एकनाथ शिंदे साहेबांना महाराष्ट्रामध्ये महिला भगिनींचा पाठिंबा मिळतोय तर तो बघता ती नियमावली आहेच ना, ती नियमावली खोटी नाही, परंतु हे जे नियम आहेत ते नियमांमध्ये बसूनच सगळ्यांनी काम केलं पाहिजे, ही सरकारची भूमिका आहे. सरकारने खूप मोठा आनंदाचा धक्का दिला आहे. सरकारने यापूर्वी देखील अगदी आश्चर्याचे धक्के दिले होते. सरकार जाहीर करत नाही पण आश्चर्याचा धक्का दिला होता.
तुम्हाला आठवत असेल, रक्षाबंधनाच्या वेळी दोन चार चार पाच दिवस आधीच आपल्या महिलांच्या खात्यामध्ये दोन हप्ते एकत्रित जमा झाले. दुसरा धक्का दिला नोव्हेंबरमध्ये. तुम्हाला ऑक्टोबरमध्येच नोव्हेंबरचे पैसेसुद्धा मिळाले. ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे दिवाळी बोनस म्हणून जमा केले होते. पहा, पाच ते सहा तारखेपासून हे व्हायला सुरुवात झालं होतं. सरकारची ही नीती आहे, सरकार जे आहे ते अगोदर जाहीर करत नाही, पण आश्चर्याचा धक्का देऊन टाकतं. महिलांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होतात. अगदी याच वेळी देखील तेच घडणार आहे. प्रचंड आनंदी आहेत महिला, हप्ता जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. पण याच बारा बँका, या बारा बँकेमध्ये खात किंवा या बारा खात्यांमध्ये पैसे जमा झालेले आहेत. कोणत्या बारा बँका आहेत? दुसऱ्या बँका देखील आहेत. पोस्टात जर तुमचं खातं असेल तर तुमच्यासाठी खूप अर्जंट तातडीची सूचना आहे. आता पहा कोणत्या बारा बँका आहेत. आता तुम्ही कमेंट करून कळवायचं आहे की तुम्हाला एकवीसशे रुपयाचा हप्ता जमा झाला आहे किंवा नाही. तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून व्हिडिओ बघत आहात आणि हा व्हिडिओ जर तुम्ही पहिल्यांदाच बघत असाल तर नक्की तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओला लाईक करायचं आहे, इतरांसोबत शेअर देखील करायचा आहे. तर बघा, आता काल रात्री उशिरापासून हे पैसे पडायला सुरुवात झाली आहे. बारा बँका कुठल्या आहेत, बारा बँकांची लिस्ट कोणती, तर या ठिकाणी आपण आता बघूया. आता लिस्ट या ठिकाणी मी तुम्हाला सांगणार आहे. सरकारी बँक आहेत, काही खासगी बँकसुद्धा आहेत, पण सगळ्यात महत्त्वाचा जो प्रश्न यामध्ये निर्माण होतो की कोणत्या बँका चालतील, कोणत्या बँका चालणार नाही. तर सगळ्यात आधी आपण बघूया की कोणत्या बँकेचं खातं असणार आहे की ज्या चालणार आहे. मी तुम्हाला लिस्ट जी आहे ती वाचून दाखवणार आहे. यापैकी कुठल्या बँकेत खातं आहे लगेच कमेंट करून तुम्ही उत्तर द्यायचं आहे, तुमचं खातं चालेल किंवा नाही. आता पहा, State Bank of India, State Bank of India जी आहे ती भारतीय सरकार, भारत सरकारची चालवली जाणारी बँक आहे. सोबतच पोस्ट पेमेंटसुद्धा होतं. त्यामध्ये तुम्ही बँकेचं खातं उघडलं असेल तर तुमच्यासाठी शेवटी आपण यामध्ये देणार आहोत. आता पहा, सर्व सरकारी बँका यामध्ये पोस्ट, पोस्ट बँक आणि त्याबरोबरच स्टेट बँक ऑफ इंडिया ह्या सरकारच्या माध्यमातून चालवल्या जातात. State bank S B I. आता पहा, पोस्ट पेमेंट बँकेचं काय झालं ते तुम्हाला. त्यानंतर आहे Bank of India, Bank of Maharashtra. सरकार बँक ऑफ महाराष्ट्राला कायम प्राधान्य देतं. सरकारी योजनांसाठी ही एक बँक महत्त्वाची आहे. स्टेट बँक ऑफ इंडिया दुसरी आहे, बँक ऑफ महाराष्ट्र, त्यानंतर आहे कॅनरा बँक, त्यानंतर इंडियन ओव्हरीज बँक. पहा, Indian Overseas Bank, I O B, त्यानंतर पंजाब अँड सिंध बँक, या बँकेमध्येही त्या ठिकाणी पैसे जमा होणार आहेत. या राष्ट्रीयकृत बँका आहेत. पहा, पुढची बँक आहे सेंट्रल बँक ऑफ इंडिया.
त्या ठिकाणी सेंट्रल बँक बँक ऑफ इंडियाच्या बऱ्याचशा खात बऱ्याचशा ठिकाणी ब्रांचेस आहेत. महिलांचे असंख्य खाते आहे. तुमचं सेंट्रल बँकमध्ये असेल तरीसुद्धा येणार आहे. इंडियन बँक इंडियन बँक यामध्ये पैसे जमा झाले. पुढे आता पंजाब नॅशनल बँक. पहा, काही वेळा एखाद्या बँकेचं नाव डबल येऊ शकतं, त्यासाठी आत्ताच मी तुमची माफी मागते. त्यानंतर आहे युनियन बँक ऑफ इंडिया. त्यानंतर पुढची जी बँक आहे इको बँक. तर या बँका ज्या आहेत त्या बारा बँका आहेत आणि नॅशनलाइज आहे, गव्हर्मेंट या बँका आहेत. तर या बँकांमध्ये आपल्याला पैसे जे आहेत ते येणार आहे. या व्यतिरिक्त कोणत्या प्रायव्हेट बँका आहेत तर भारतातल्या टॉप टेन प्रायव्हेट बँका आहेत, ज्यामध्ये आहे H D F C bank, पुढे आहे I C I C I bank, Axis bank आणि त्यानंतर पुढे आहे कोटक महिंद्रा बँक, इंडसइंड बँक, त्याचबरोबर I D B I bank, पुढे येस बँक. आणि यापैकी कुठल्याही बँकेमध्ये जर तुमचं खातं असेल तर लगेच कमेंट करून कळवायचं आहे. फायनान्स बँक, फेडरल बँक, तर या काही प्रायव्हेट बँक आहेत. तर या बारा नॅशनलाइज, दहा प्रायव्हेट अशा या अतिशय उत्कृष्ट काम करणाऱ्या बँकांची यादी तुम्हाला माहीत झालेली आहे. आता तुम्ही कमेंट करा की तुमचं कोणत्या बँकेमध्ये खातं आहे. आता दुसऱ्या कुठल्या बँकांमध्ये असेल तर ते चालेल किंवा नाही हे तुम्हाला लगेच समजणार आहे. व्हिडिओमध्ये आता हे लगेच समजून घेणार आहे. आता पहा, इथे प्रॉब्लेम असा आहे की कुठल्या खात्यांना होणार नाही, तर अशा अडचणी आहेत की पहिली अडचण निर्माण होते ज्या खाजगी, ज्या सहकारी बँका आहेत, तर जसं की कोऑपरेटिव्ह बँक असतील, जिल्हा मध्यवर्ती बँक असेल किंवा शेड्यूल बँक असतील, क्रेडिट सोसायटीज असतील, पतसंस्था असतील, तर अशा काही बँका आहेत की ज्या क्रेडिट सोसायट्या की ज्यांना I F S C code नाही आहे, तर या व्यवस्थित काम करत नाही आहेत त्यांना, म्हणजे बऱ्याचशा बँका आहेत, अर्बन बँक असेल, तर अशा काही सोसायट्या आहेत, काही पतसंस्था आहेत की ज्यांना I F S C code नाही आहे, त्यांनी कुठल्याही प्रकारचं गव्हर्मेंटचं हे त्या वापरत नाही आणि त्यामध्ये पैसे यायला अडचणी येतात. त्यामुळे त्यांच्याकडे पैसा जमा व्हायला बराचसा विलंबसुद्धा होतो आणि बऱ्याचशा महिलांना त्यामुळे बँकेत पैसे यायला अडचण होत असते. परंतु काळजी करू नका, सगळं आता दूर होणार आहे आणि व्यवस्थित राहील. तर दोन तीन दिवसांमध्ये, म्हणजेच आता आज, उद्या आणि परवा असे चार पाच दिवस जे आहेत, तर चार पाच तारखेपर्यंत तुमचे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होतील. आणि जमा झाले नसतील तर नक्कीच तुम्ही काळजी करायची नाही आहे. तुम्ही इंडिया पोस्ट पेमेंट जे आहे तिथे जर बँकेचं खातं असेल तर ते तुम्हाला लगेचच पैसे जे आहेत ते येऊन जातील. काहींनी आधार लिंकिंग अजूनही केलेलं नाही तर त्यांनी तातडीने आधार लिंकिंगसुद्धा करून घ्या आणि या ज्या बँका आहेत तर बघा राष्ट्रीयकृत बा बारा बँका आणि त्यासोबतच दहा ज्या बँका आहेत तर कुठे जरी तुमचं खातं असेल तर तुम्हाला लवकरात लवकर पैसे येतात. आता तुमचं खातं जे आहे कोणत्या बँकेत आहे तुमचं खातं, तर या बावीस व्यतिरिक्त दुसरीकडे असेल तर चालेल का, तर कसं चालेल तर पहा, तुम्हाला आतापर्यंत एक जरी हप्ता जमा झाला असेल, पाच हप्त्यांपैकी एक जरी हप्ता तुम्हाला मिळाला असेल तर तुम्ही बिलकुल काळजी करू नका. कमेंट करून आम्हाला कळवा की तुमचा आजपर्यंत तुम्हाला नक्की किती पैसे आलेले आहेत, किती हप्ते जे आहेत ते तुम्हाला मिळालेले आहेत, तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून बोलत आहात आणि तुमचं कुठल्याही बँकेचा खातं असू द्या तर तुम्ही काळजी करण्याची गरज नाही. कारण अशा महिलांना ज्यांनी अर्ज भरला आहे, अर्ज अप्रूव्ह झाला आहे पण त्यांचे पैसे जमा झाले नाही, तर ज्यांचे जमा झाले नाही फॉर्म भरूनसुद्धा त्यांनी बाकी काळजी करण्यासाठी का काळजी करण्याची गरज आहे तर त्यांनी तातडीने पासबुक घेऊन जायचं आहे बँकेमध्ये. ज्या दिवशी बँकेचं वर्किंग असतं त्या दिवशी जायचं आहे आणि जेव्हा तुम्ही तिथे जाऊन बँक सीडिंग करण्यासाठी बोलाल तर ते लोक तुम्हाला बँक सीडिंग करून देतात, बॅ आधार लिंकिंग करून देतात आणि त्याच्यामुळे तुमचे जे पैसे आहे ते लवकरात लवकर येण्यास मदत होते. तर अशा पद्धतीची ही बातमी होती. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.